शिक्रापुरात एकाच्या घरात तिघांनी पैशांचा पाऊस पाहून तिघा तोताया पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकून पैसे जप्त करत पलायन केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मात्र नागरिकांनी पाठलाग करत तिघांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिल्याची खळबळजनक घटना घडली आहे. विश्वास घाग, निलेश सावंत, बशीर शेख अशी अटकेतील तिघांची नावे आहेत. शिक्रापूर येथील संतोष भुजबळ यांना तिघांनी पैशांचा पाऊस पाडतो असं म्हणून विश्वासात घेऊन आळेफाटा येथे बोलावून घेत 5 लाख रुपयांची मागणी केली. त्यानंतर चौघे शिक्रापूर येथे आले. त्यांनी बुधेवस्ती येथे एका घरात तिघांनी बसून 5 लाख रुपये तसेच काही वस्तू ठेवत विधी सुरू केला. याचवेळी पोलिसांच्या वेशातील एका तोतया पोलिसासह तिघांनी घटनास्थळी धाड टाकत आम्ही पोलीस आहे, जादूटोणा करता का, पैशांचा पाऊस पाडता का असं म्हणून पैसे आणि तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळील कारमधून पलायन केले. त्यानंतर फसवणूक झालेल्या युवकाच्या मित्रांनी त्यांच्या वाहनांचा पाठलाग करत चाकण गाठले. चाकणमध्ये त्यांची कार अडवली असता त्यांची झटापट सुरू झाली. तिघेजण पैसे घेऊन पळून गेले. त्यानंतर चाकण येथील महाळुंगे MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास घाडगे, अमोल माटे यांनी तिघांना ताब्यात घेऊन घटनाक्रम समजावून घेत तिघांना शिक्रापूर पोलीस ठाण्यात आणले. दरम्यान शिक्रापूर पोलिसांनी सर्व विचारपूस करत वरिष्ठांच्या आदेशानुसार हवालदार अमोल नलगे, राकेश मळेकर, नवनाथ केंद्रे यांनी तिघांना ताब्यात घेत आळेफाटा पोलीस स्टेशन येथे घेऊन जात त्यांना आळेफाटा पोलिसांच्या ताब्यात दिले. आळेफाटा पोलीस स्टेशन येथे याबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू केलं आहे.